सर्वांना नमस्कार. शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराज की जय. सोलापूरचं ग्रामदैवत, सोलापूरला भूकैलास करणारे महायोगी योगिकुल चक्रवर्ती शिवयोगी सिद्धारामेश्वरांचं हे मंदिर आहे. या मंदिर परिसरामध्ये आपण पाहतोय, हे शिवयोगी सिद्धारामेश्वरांची योग समाधी आहे. सिद्धारामेश्वर हे गेलेले नाही आहेत, सोलापूरमध्ये त्यांचं वास्तव्य कायम आहे अशी सर्व भक्तांची धारणा आहे. सिद्धारामेश्वरांच्या यात्रेचा म्हणजे मकर संक्रांतीच्या यात्रेचा सर्वात मोठा सोहळा असतो तो पहिल्या दिवशी नंदीकोल काट्यांची मिरवणूक होते आणि 68 लिंगांचा परिक्रमा होतं. सिद्धारामेश्वरांनी स्थापन केलेल्या या 68 लिंगांचा स्वतंत्र इतिहास आहे. आपण आज खास संचार डिजिटलच्या प्रेक्षकांसाठी सिद्धारामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांचं आपण दर्शन घेऊया. या मंदिरामध्ये म्हणजे एकूण सिद्धारामेश्वरांच्या मुख्य मंदिर परिसरामध्ये 16 लिंग आहेत आणि मंदिर परिसरामध्ये 11 लिंगांचा समावेश आहे. आपण पहिल्या लिंगापासून सुरुवात करूया, तर चला. श्री अमृत लिंगासमोर आहोत. अमृतेश्वर लिंग हे सिद्धारामेश्वरांनी स्थापन केलेलं 68 लिंगापैकीचं पहिलं लिंग आहे आणि याच परिसरामध्ये सिद्धारामेश्वर मंदिराच्या दक्षिण भागात हे आहे. हे पहिलं मंदिर आहे. अमृतेश्वर लिंगानंतर 2 नंबरचं लिंग आहे श्री पापेश्वर लिंग, त्याच्या बाजूलाच सोमेश्वर लिंग. चौथ्या क्रमांकाचं लिंग आहे संगमेश्वर लिंग आणि पाचव्या क्रमांकाचं त्याच्या बाजूलाच परमेश्वर लिंग. एका अर्थानं हे जोडी शिवलिंग आहे. या शिवलिंगांच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी असते. दक्षिण महाद्वाराबाहेरील 5 लिंगानंतर आपण आता मंदिरात आलोय. मंदिरात शिवयोगी सिद्धरामेश्वरांची योग समाधी हे 6वं लिंग मानलं जातं. 7व्या क्रमांकाचं वज्रेश्वर लिंग हे मंदिराच्या पूर्व भागाला आहे, पश्चिम भागाकडे. तिथे श्री ओंकारेश्वर लिंग आणि एकदम शेवटी आहेश्वर लिंग आहे. त्यानंतर पुन्हा 10व्या क्रमांकाचं माहेश्वर लिंग आणि 11व्या क्रमांकाचं श्री आकलेश्वर लिंग हे मंदिराच्या पूर्व भागात आहेत. पण मंदिराला प्रदक्षिणा घालत असताना वळसा घालतो त्या ठिकाणी आहेत. अमृतसर येथील सुवर्ण मंदिराच्या पार्श्वभूमीवर सुवर्ण सिद्धेश्वर प्रकल्प सोलापुरात राबवण्याचा संकल्प झाला होता. आता या प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे.
मंदिराचे शिखर आणि गाभार समोरील भाग सोनेरी झाल्यानं मंदिर परिसर झळाळून निघाला आहे. या सोनेरी किरणांनी भक्तांचे डोळे दिपून जात आहेत. सिद्धारामेश्वर मंदिराच्या मुख्य परिसरानंतर आपण बाहेर येतोय. आता बाहेर 5 दिवस चालणाऱ्या संक्रांतीच्या यात्रा सोहळ्यातील प्रमुख सोहळ्यापैकी एक असलेला अक्षता सोहळा या संमती कट्ट्यावर होतो. संमती कट्ट्यावर 12वे शिवलिंग आहे. या शिवलिंगाचं नाव आहे कुमेश्वर लिंग. संमती कट्ट्याकडून आता आपण महाद्वाराच्या दिशेने जातोय. या महाद्वाराच्या रस्त्यावर 4 शिवलिंग आहेत. यापैकी 13वे शिखरेश्वर लिंग, 14वे आदिलिंगेश्वर लिंग, 15वे नंदिकेश्वर लिंग आणि 16वे आलेश्वर लिंग अशी नावं आहेत. अशा रीतीनं सिद्धारामेश्वर मंदिर परिसरातील 16 लिंगांच्या दर्शनानंतर आपण आता येतोय नार्थकोट हायस्कूलच्या मागच्या बाजूला. नार्थकोट हायस्कूलच्या मागील हे 17वे तेलेश्वर लिंग आहे. नार्थकोट हायस्कूलच्या मागून डफरीन हॉस्पिटलला वळसा घालून आता आपण डफरीन चौकात येतोय आणि डफरीन चौकाच्या कोपऱ्यावर आपल्याला 18वे लिंग विश्वेश्वर लिंगाचं दर्शन होईल. मुख्य रस्त्यापासून थोड्या आतल्या बाजूला हे लिंग आहे. हे आहे 19वं लिंग पेट्रोल पंप.
ब्राह्मणेश्वर लिंग. आपण डफरीन चौकाकडून रेल्वे स्टेशनकडे जात असताना उजवीकडे कोपऱ्यावर हे मंदिर आहे.
त्यानंतर नवल पेट्रोल पंपला सुपर पेट्रोल पंप आणि पुन्हा गाडीच्या दुकानाला वळसा घालून आपण आता रेल्वे स्टेशनकडे जाणार आहोत.
महानगरपालिकेनं महापौरासाठी अलॉट केलेल्या महापौर बंगल्यासमोर हे लिंग आहे.
रेल्वे स्टेशन रस्त्यावरील जुने महापौर बंगला याच्या रेल्वे स्टेशन परिसरातील मुख्य पोस्ट ऑफिसच्या समोर आहे 20वे लिंग श्री कोपेश्वर लिंग. या लिंगाच्या समोरच्या बाजूला म्हणजे रस्त्याच्या पलीकडे शनी मंदिराच्या आवारात 2 लिंग आहेत. 21वे अडकेश्वर लिंग आहे तर 22वे त्रिपुरेश्वर लिंग. याच रस्त्याने पुढे ST स्टँडकडे येत असताना डाव्या बाजूला उमानगरी येथे 23वे लिंग आहे आनंदेश्वर लिंग. जुनी मिल कंपाऊंड नावानं ओळखल्या जाणाऱ्या परिसरात हे लिंग आहे.
जुन्या काळी माणिक मिल नावानं ओळखल्या जाणाऱ्या परिसरात म्हणजे आज मोरारजी पेठ दूध पंढरीच्या मुख्यालयाजवळ 4 लिंग आहेत. यापैकी 24वे हावगेश्वर लिंग, 25वे रामेश्वर लिंग, 26वे श्री नागेश्वर लिंग तर 27वे श्री विश्वेश्वर तथा रामभद्रेश्वर लिंग असे आहेत. मोरारजी पेठेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरून आपण आता ST स्टँडकडे आलो आहोत. व्यापारी गाड्यांच्या मागे आहे 28वे लिंग श्री होमेश्वर लिंग. होमेश्वर लिंगानंतर रस्त्याच्या समोरच्या बाजूला म्हणजे पलीकडे जुन्या काळी चक्रदेव मळा नावानं परिचित असलेल्या या परिसरात 29वे लिंग आहे श्री जगेश्वर लिंग. स्टँडच्या बाजूच्या रस्त्यानं चिरमुटकर हॉस्पिटलकडे जात असताना आपल्याला 2 लिंग भेटतात. यापैकी भोगडे वस्ती कॅनॉल जवळ अनंत नामेश्वर लिंग आहे, तर देशमुख मळा परिसरात पशुपतीय लिंग आहे. हे पशुपतीय लिंग 31वे लिंग आहे. इथे सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अष्टविनायकांपैकी एका गणेशाचेही मंदिर आहे. वीरकर गणेश असं त्याचं नाव आहे. प्रभाकर महाराज मंदिराच्या रस्त्यानं आपण सम्राट चौकावरून चंडक बगीच्याकडे येत असताना चंडक बगीचा परिसरात 32वे लिंग श्री शतकेश्वर लिंग आहे. त्यानंतर थर्टीनाका पोलीस चौकीजवळ बुधवार पेठ परिसरात 33वे श्री यल्लेश्वर लिंग आहे. या लिंगाच्या वरच्या बाजूला श्री सिद्धेश्वर पंच कमिटी संचलित कन्नड शाळा आहे. बाळीवेस येथील चौकात SBIच्या समोरील बाजूस 3 शिवलिंग आहेत. यापैकी जंबुकेश्वर लिंग, जबरेश्वर लिंग आणि जगदेश्वर लिंग आहेत. यापैकी श्री जंबुकेश्वर लिंग तळघरात आहे. पश्चिम मंगळवार पेठेतील सिद्धेश्वर कापड मार्केट येथे 37वे श्री बंडेश्वर लिंग आहे, तर त्याच्या शेजारी 38वे श्री भद्रेश्वर लिंग आहे. शिवानुभव मंगल कार्यालयात 4 लिंगांचं दर्शन होतं. 39वे श्री शेळगी गणेश लिंग, श्री कामेश्वर लिंग, श्री शंकेश्वर लिंग आणि श्री पंचमुखी लिंग असे 4 शिवलिंग आजच्या शिवानुभव मंगल कार्यालयात आहेत. मंगल कार्यालयाच्या आतल्या बाजूला 2 तर मंगल कार्यालयाच्या मुख्य द्वाराच्या समोरील बाजूस 2 शिवलिंग आहेत. पूर्व मंगळवार पेठेतील साखरेवाड्यात 43वे अमोघेश्वर लिंग आहे.
आता आपण मधला मारुती परिसरात आहोत. मधला मारुती येथे 44वे श्री सोमेश्वर लिंग आहे. यानंतर शुक्रवार पेठेतील खारी बावडी येथे श्री अहिर्मुखी ब्रह्मेश्वर लिंग आहे. अहिर्मुखी ब्रह्मेश्वर लिंगाचा क्रमांक 45 आहे. शुक्रवार पेठेतील मारुती मंदिर परिसरात 46वे ब्रह्मनादेश्वर लिंग आहे. तर तिथून मुख्य रस्त्याला आपण आल्यानंतर कालिका देवी मंदिरात श्री अचलेश्वर लिंग आहे. अचलेश्वर लिंगाचा क्रमांक 47 आहे. शुक्रवार पेठेच्या परिसरात म्हणजे शुक्रवार पेठेच्या मध्यभागी पुरातन भव्य श्री त्रिपुरांतकेश्वराच्या मंदिरामध्ये त्रिपुरांतकेश्वर लिंग आहे, तर त्याच्या शेजारी चिन्हेश्वर लिंग आहे. पंचकट्टा नावानं प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी 50व्या क्रमांकाचं श्री सर्वेश्वर लिंग आहे. आजच्या काँग्रेस भवनच्या शेजारी कलेक्टर बंगल्याजवळ 51वे श्री उमा महेश्वर लिंग आहे. जिल्हा परिषदेच्या याच परिसरात 52व्या क्रमांकाचं गुरुभेट लिंग प्रसिद्ध आहे. गुरुभेट लिंगाचं नाव नवणेश्वर लिंग असं आहे. गुरुभेट याच जागेवर बालसिद्धरामांना मल्लिकार्जुन गुरुरूपात भेटले अशी कथा आहे. त्याचं प्रतीक म्हणूनच त्या लिंगाला गुरुभेट लिंग असं नाव पडलं. मैदानावरील होमकट्टा परिसरात 2 शिवलिंग आहेत. 53वे सिद्धवंती लिंग तर 54वे श्री ज्योतिश्वर लिंग असे आहेत. याच ठिकाणी होम प्रदीपन सोहळा होतो. पार्क मैदान नावानं प्रसिद्ध असलेल्या इंदिरा गांधी स्टेडियम परिसरात एकूण 7 लिंग आहेत. यापैकी 55वे श्री अकलेश्वर लिंग आणि 56वे गोमुखी लिंग हे एकत्र आहेत. पार्क मैदानाच्या समोरच्या बाजूला जिमखान्याजवळ म्हणजे श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यालयाच्या मागच्या बाजूला 5 शिवलिंग एकत्र आहेत. 57वे श्री बालब्रह्मेश्वर लिंग, 58वे श्री वज्रेश्वर लिंग, 59वे श्री उमामहेश्वर लिंग, 60वे श्री बालयोगीश्वर लिंग आणि 61वे श्री शमीश्वर लिंग असे आहेत. हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या बाजूने किल्ला बागेसमोरील चौकात जे सुभाष चौक नावाने ओळखलं जातं तिथे 62वे श्री खयेश्वर लिंग आहे.
उत्तर कसब्यातील काळंबा मंदिरात 63वे श्री मोडगेश्वर लिंग आहे. कालीमातेचं मंदिर आहे इथे. उत्तर कसब्यातील किरीटेश्वर मठाच्या जवळ असलेल्या श्री रेवण सिद्धेश्वर मंदिर परिसरात 64वे कोठार सोमेश्वर लिंग आहे. सिद्धरामेश्वरांचे आराध्य दैवत असलेल्या श्री मल्लिकार्जुन मंदिर परिसरात 4 शिवलिंग आहेत. यामध्ये खुद मल्लिकार्जुन लिंगाचाही समावेश आहे. 65व्या क्रमांकाचे मल्लिकार्जुन लिंग, 66वे श्री आयलेश्वर लिंग, 67वे श्री आनंदेश्वर लिंग आणि 68वे श्री उमाक्षेत्रेश्वर लिंग असे आहे. उमाक्षेत्रेश्वर लिंग हे मल्लिकार्जुन मंदिराच्या पाठीमागच्या ठिकाणी आहे.
तर मित्रांनो, अशा रीतीनं आपण 68 लिंगांची परिक्रमा पूर्ण केलेली आहे. आता 2-4 दिवसात यात्रा सुरू होते. आपल्याला 68 लिंगांच्या माहितीसह त्याचा रोड मॅप, इतर तपशिली दिलेले आहेत. बदलत्या काळानुसार जे पत्त्यामधले तपशील बदललेत तेही आपण लँडमार्कसह नव्या पत्त्यानुसार आपण खुणा सांगितलेल्या आहेत, त्याचा मार्ग सांगितलेला आहे. 2-4 दिवसांपासून यात्रा सुरू होते. पण सर्वांनी व्यक्तिगत पातळीवर मित्रमंडळीसह कुटुंबासह या 68 लिंगांची परिक्रमा पूर्ण करावी, शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या कृपेस पात्र ठरावं या आव्हानासह आपण थांबूया.